विद्या गौरव प्रायमरी स्कूल येथे श्री गणपती कार्यशाळा संपन्न. विद्या गौरव प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल, आमलाड येथे श्री गणपती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यशाळेचे उद्घाटन शाळेचे मार्गदर्शक श्री ललित पाठक यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक शिक्षिका प्रीती बुनकर यांनी केले, तर सूत्रसंचालन रंजना शिंदे यांनी केले. यावेळी इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या हाताने श्री गणपतीच्या मूर्त्या मातीने बनविल्या. कला शिक्षक श्री श्रावण सूर्यवंशी यांनी मातीने मूर्त्या कशा पद्धतीने बनवितात याचे प्रात्यक्षिक करून दाखवले व योग्य मार्गदर्शन केले. इयत्ता नर्सरी ते सिनियर केजीच्या मुलांनी श्री गणेशाच्या चित्रामध्ये रंग भरले. तसेच महिला शिक्षकांनी मुलांसोबत बसून मूर्त्या तयार केल्या. यावेळी शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. या सर्वांनी अतिशय परिश्रम घेतले. आभार शिक्षिका शिला माळी यांनी मानले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.